आजचा दिवस सांगली जिल्ह्यासाठी ऐतिहासिक, खासदार संजय काका पाटील. टेंभू योजनेच्या विस्तारित योजनेस आज मिळणार सुधारित प्रशासकीय मान्यता. चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस हा सांगली जिल्ह्याच्या इतिहासात सुवर्ण दिन म्हणून नोंद होईल. आज होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत टेंभू विस्तारित योजनेस सुधारित प्रशासकीय मान्यता मिळणार आहे, अशी माहिती खासदार संजय काका पाटील यांनी दिली. मंगळवारी नागपूर येथे खासदार संजय काकांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार यांच्याबरोबर या विषयावर सखोल चर्चा केली. यावेळी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी गुरुवारी होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत टेंभू योजनेच्या विस्तारित योजनेला मान्यता देणार असल्याचं सांगितलंय, अशी माहिती खासदार संजय काका पाटील यांनी यावेळी दिली. यावेळी खासदार संजय काका पाटील म्हणाले, सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यातील तब्बल एक लाख एकवीस हजार चारशे पंच्याहत्तर हेक्टर शेतीला पाणी देण्यासाठी विस्तारित टेंभू योजना मंजूर होणे आवश्यक होतं. यासाठी लागणाऱ्या सात हजार तीनशे सत्तर कोटीच्या खर्चास मान्यता व अतिरिक्त आठ टी एम सी पाणी यासाठी आपण सातत्याने केंद्र सरकार व राज्य सरकारकडे पाठपुरावा सुरू ठेवला होता. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून या योजनेला मंजुरी मिळविण्यासाठी प्रयत्न केले होते. त्यामुळे उद्या होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निश्चितपणे या योजनेला प्रशासकीय मान्यता मिळेल, ज्याचा थेट एक लाख एकवीस हजार चारशे पंच्याहत्तर हेक्टरला फायदा होणार आहे. पुढे बोलताना खासदार पाटील म्हणाले, विस्तारित टेंभू योजनेत टप्पा अ व ब, टेंभू टप्पा पाचची वितरण व्यवस्था, पळशी उपसा योजना यांची कामे होणार आहेत. त्याचबरोबर विस्तार टेंभू योजनेत कवठेमहांकाळ, बेवणूर व आटपाडी कामात तलाव, गुरुत्व नलिका यांचा समावेश करण्यात येणार आहे, ज्याचा थेट फायदा परिसरातील शेतकऱ्यांना होणार आहे. तसेच खानापूरमधील वंचित पंधरा, आटपाडी तेरा, तासगाव तेरा, कवठेमहांकाळ आठ, जत चार अशा गावांना या योजनेचा लाभ होणार आहे. संजय काका यांनी सांगितलं की या विस्तारित टेंभू योजनेला मान्यता मिळावी यासाठी आठ टी एम सी अतिरिक्त पाण्याची तरतूद करण्यात आली आहे, ज्यामुळे सध्या सुरू असलेल्या योजनांना कोणताही धक्का लागणार नाही. या योजनेअंतर्गत मानखटासाठी दोन पूर्णांक पाच, सांगलीसाठी चार पूर्णांक पाच तर सांगोलासाठी एक टी एम सी पाण्याची तरतूद स्वतंत्रपणे करण्यात आली असल्याचं खासदार पाटील यांनी सांगितलं. खासदार म्हणाले, या योजनेसंदर्भात पाटबंधारे विभागाचे वरिष्ठ अधिकारी व प्रमुख कार्यकर्त्यांसह अनेक पाहणी दौरे केलेत. दौऱ्यादरम्यान टेंभू आणि म्हैसाळ योजना अधिक क्षमतेने कार्यान्वित करण्यासाठी आणि चालू असलेल्या योजनांचा आढावा घेण्यासाठी प्रत्यक्ष स्थळावर जाऊन पाहणी केली व चालू सिंचनासंदर्भात आढावा घेतला. तसेच नागरिकांच्या असलेल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी उपाययोजनांचा अभ्यास केला. त्या अनुषंगाने उपस्थित पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या होत्या.
ते म्हणाले, टेंभू विस्तारित योजनेस महाराष्ट्र जलसंपत्ती प्राधिकरणाची मंजुरी यावर्षी सतरा नोव्हेंबर तसेच आठ टीएमसी पाण्याला तीस सप्टेंबर व केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाची मान्यता दोन नोव्हेंबरला मिळाली आहे. आज म्हणजे चौदा डिसेंबरला प्रशासकीय मान्यता मिळणार आहे. हा दिवस सांगली जिल्ह्याच्या दृष्टीने ऐतिहासिक असेल, असेही यावेळी खासदार पाटील यांनी नमूद केलं.
विस्तारित टेंभू योजनेची सुधारित प्रशासकीय मान्यता म्हणजे सुप्रमा उद्या नागपूर येथे कॅबिनेट बैठक होती, कॅबिनेट मीटिंग आहे, त्या मीटिंगमध्ये याला मान्यता मिळेल. उद्याचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा दिवस सांगली जिल्ह्याच्या आणि सातारा जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून आहे. आठ टीएमसी पाणी आणि जवळजवळ सव्वा लाख हेक्टरवर चालणारी ही टेंभू योजना ही योजना पूर्णत्वाला जाते आणि आपल्या जिल्ह्यातल्या दुष्काळी तालुक्याला वरदान ठरणारी ही योजना निश्चितपणानं लवकरात लवकर पूर्ण होऊन शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये पुन्हा पाणी हे परिवर्तन करेल, समृद्धी आणेल, ही भूमिका या निमित्तानं मी व्यक्त करतो. यासाठी सेंट्रलमधून केंद्र सरकारमध्ये त्याला पर्यावरणाची मान्यता असेल किंवा जलसंपत्ती नियामक प्राधिकरण असेल, या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा केला. यामध्ये सगळ्यांनी आपल्याला मदत केली. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्र भाऊही आहेत, यामध्ये त्यांचं मोठं आपल्याला योगदान लाभलेलं आहे. तेव्हा या सगळ्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि उद्याचा दिवस जो आपल्याला जो चौदा डिसेंबरचा दिवस आहे त्यामध्ये आपल्याला निश्चितपणानं हा सुवर्ण अक्षरानं लिहिणारा आपल्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये पुन्हा एकदा परिवर्तनाची नांदी घडवणारा हा दिवस असेल हा विश्वास व्यक्त करतो. आणि या सगळ्यांचे ज्यांनी ज्यांनी अधिकारी असतील, राजकीय नेते असतील, त्या सगळ्यांचं मनापासून मी या निमित्तानं जिल्ह्याच्या वतीनं आभार व्यक्त करतो.